और वासला नंबर केलाय ना. काय चालू साक्षी?
भजे.
हा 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 हॅलो, मग वासना चालू नसत्या.
आला का?
हा.
तरी म्हणलं कसं येणार की, तरी म्हणलं कसं येणार की.
काय? काय वाईट वाटायला तुला?
नाही, मी हाक मारणारच होते तुम्हाला भजे केलेत म्हणून या.
हा. कवा? संपायच भजे का?
कधी आता तर एक तर झालाय.
एक तर झालाय काय?
हा खावा.
खाऊ का मग तेवढा बी? कसा खावा.
घरात काय?
वा हा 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 नाही ना, काय बाहेर लागायचं. हा.
लागले चांगले.
हो, एक नंबर. काय काय टाकलं त्यात?
कांदा, कोथिंबीर.
हा, कांदा कांदा भजी घेत काय काय?
हा, कांदा, कोथिंबीर, हळद, मीठ, चटणी,
हा, हळद, मीठ, चटणी,
ओवा,
हो वा.
हा सोडा खायचा.
हो, मला कशी नाही सांगितले बनवायला लागलीस म्हणून? हा, का तुला खाऊ वाटले म्हणून काय करायला लागली?
मला खाऊ वाटले.
मला
तुम्हाला बी केलेत की.
तर मला सांगितले नाही का नाही बनवायली म्हणून?
काय सांगायचं असते का काय बी?
काय मी तर बसलो असतो चुलीपाशी वाट बघून. हा होय
खावा, केलेत आता वाट बघत बसलो.
नगरे बा, तू खायलं की पुन्हा म्हणशील मला नाही ठेवला एक पण भजा.
मग संदेश खाताव का?
हा
आम्ही तुमचं तोंड बघाव का?
हा मग मला काय पुरते का तेवढीच नाही? हा कोण जाऊ दे बाई, थोडी तरी.
मग नका खाऊ, राहू द्या मग, पुरत नाहीत तर.
आणि हे काय केलंय? हे मिरच्या, कांदा, टमाटर, कोथिंबीर काय कशाला केली?
बेसन करायचंय, बेसन करायचंय त्याच
हा, बेसन तुला का
तुम्हाला.
काय आहे की तुम्हाला करून एक नंबर. लय दिवसातून भजे बनवेल बाबा तू. काय वा हा हा अजून लय मोठे राहिले का?
हम्म
थोडंच राहिलंय. मला मला नाही की का पुरत तेवढे नाहीत मला पुरत.
ना पुरत
का ना पुरत ना
किती पाहिजे अजून? एक एक खावं लागतंय
मला नाही का? मला हे भजे खावा वाटायला का? मला पोट भरून भजेच खावा वाटते. हा
आम्हाला बी तसंच होतंय, पोट भरून खाऊ वाटतंय.
कसं पोट भरून खावा वाटते मग नाहीत का मला?
हा
हा का मी तुला
नाही तुम्हाला तुम्हाला समजत खायचं म्हणून आम्ही काय खाऊ मग?
मग तुला एक एक दोन की
हा हा आणि मी आई, मी बाप्पा आम्ही काय खाऊ?
खावा तुम्हीच मग, नका मला देऊ, राहू द्या, खावा तुम्हीच.
तुम्हाला नको म्हणले का?
आता एकटंच खायचं म्हणायला समजा.
मग काय दोन चार तर भजी आहेत तेवढे मला पुरतेत का? हा होय,
ना करू जा मग, राहू द्या, खाऊ नका.
तुझं मन बघितलं मी. नाही खावा म्हणली असती एखादी बायको. नाही का मी काय खरं खाय, मी काय हे नाही, मी लय लाचर आहे होय खरं खायला. हा काय
खाता की खरं तुमचं काय नाही भरोसा.
खाईन का?
हा
जाऊ दे बाई, विश्वास नाही म्हणजे असं काय बोलण्याचा अर्थ नाही. विश्वास नाही म्हणजे काय?
खाऊन बघितलं की चांगले झालेत का? हा
एक ह्यानं काय करणार आहे? एक एखादी प्लेट खाल्ली का मग कळत असतंय का?
पुन्हा खायचं, पुन्हा जेवण करताना खायचं समजाने.
कवा
म्हणजे मी करते आणि तुम्ही वरचे खावा, पार करा.
मग काय होतं या?
पुन्हा जेवण जेवताना खायचं.
हा जेवण आता खाल्ली तर काय होतंय का?
आता नाही खायचं.
एकच नंबर दिसायला लागलेत ना काय?
हम्म ती चांगली दिसायली.
पण तू गपचिप खायचा अंदाज होता बरं का तुझा. मला नव्हती देणार तू, मला वाटायला लागले. मला सांगितलं नाही, दररोज मला सांगत असेल काय बनवायली काय नाही. हा
नाही वा, तुम्हाला सरप्राईज द्यायचं होतं मला.
हा कायच समजे खाऊन बुक ना केलेस का सरप्राईज?
नाही.
हा सगळे पार झाले की सरप्राईज मला भेटत होतं चांगलं. मी नाही काय वासाना बाहेर हा मनाच पुन्हा बेसन केलं या भजे बिजे केले नाही तर का नाही?
हम्म
हा हा हा
गबसा तुम्ही, मला करू द्या पोळण मला.
मग मी काय करायला लागलोय? जाऊ का मी इथून?
जावा.
जाऊ दे द्यायची नाहीत ना तुझ्या मनात?
खावं म्हणलं तर खायचं नाही.
जाऊ का? हा होय, द्यायच्या मनात नाहीत ना तुझ्या?
आ आता खाऊन का नाही का खाल्लं?
बाबा खाल्ले एक का एक ना काय मला म्हणते कसले झाले सांगा. एक भाज्यानं कळत असते कसले झाले ती.
नाही का कळत मग?
प्लेट भर ती खाल्ल्यास तरी कळतंय कसं झालं काय नाही.
झाले तर प्लेट भरून, आणि मला प्लेट भरून खाल्ल्यावर कळत आहे.
हा मग जास्त काय झालं बनवायला?
ह्याचं बेसन करायचंय,
बेसन करायचं का?
पीठ नव्हतं एवढं.
नाही अवघड आहे माझं का नाही? हा नाही काय अवघड आहे बोलतीस का?
अवघड आहे.
हा होय,
काय
खाऊ दे की मला लय मोठे. हा
काय लाच राहतो आम्ही काय खावं?
तुम्ही का बेसन?
स्वतःचा विचार करायचा कधी बी, दुसऱ्याचा करायचं नाही.
हा हा जायचं
खायचं खायचं
बरं आहे, नको देऊ, जायलो मी, राहू दे. मला बेसन बी काय बोलू नको, राहू दे. बरं का? खातोय तू जा, जायलो नको बघू आता. आता मी येणार नाही वापस. मी पावसात जायलो, मी पावसात बसणार आहे आता जाऊन.
मग जा.
हो नको देऊ, जा.